नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर राज्यातील पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीकरिता त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना एकशे तीन कोटी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही नुकसान भरपाई लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यातही जमा करण्यात येणार आहे. तर पाहूयात कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई थेट वितरित करण्यात येणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यात जानेवारी ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी राज्य शासनाने दोन ऑगस्ट दो रोजी निधी मंजूर हा केला आहे. तर त्यानुसार बुलढाणा जिल्ह्यातील फेब्रुवारी ते एप्रिल या तीन महिन्यात अवेळी पावसाने नुकसान झालेल्या त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यासाठी एकशे तीन कोटी चौतीस लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, बाधित शेतकऱ्यांना तीन हेक्टरच्या मर्यादित रक्कम ही डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. तर त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने असे नियोजन हे केले आहे. तर मित्रांनो, ही बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातील फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस मधील गारपीट आणि अवेळी पाऊस होऊन गहू, हरभरा, मका, भाजीपाला वर्गीय पिके, फळबागांचे प्रचंड नुकसान हे झाले होते. तर महसूल विभागाने संयुक्त पंचनामे करून अहवाल तयार करून विभागीय आयुक्तालयांकडे पाठविला होता. तर फेब्रुवारी व मार्च एप्रिल या महिन्यातील नुकसानीचा अहवाल अनुक्रमे पंधरा एप्रिल आणि पंधरा मे रोजी शासनाकडे पाठविण्यात आला होता. तर बाधित शेतकऱ्यांना अनुदान केव्हा मंजूर होते याकडे जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे लक्ष लागून होते. तर अखेर तीन ते चार महिन्यानंतर हा निधी मंजूर झाला असून शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा मिळाला आहे. तर तीन हेक्टरपर्यंत नुकसानीपोटी अनुदान हे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवरती वर्ग करण्यात येणार आहे. तर त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा हा मिळाला आहे. तर जिल्ह्यातील अवेळी पावसामुळे प्रचंड प्रमाणात नुकसान हे झाल्याने शेतकरी हा हतबल झाला होता. तर मित्रांनो, यामध्ये जिरायती पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे, जिरायती पिकांसाठी नुकसान झाले असल्यास बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे नुकसान भरपाई मिळेल. ही मदत तीन हेक्टरच्या मर्यादित असेल. प्रत्यक्षात किती टक्के नुकसान झाले असेल त्यानुसार अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. तर बागायती पिकांसाठी हे हेक्टरी सत्तावीस हजार रुपये हे वर्ग करण्यात येणार आहे. तर एस डी आर एफच्या प्रचलित दरामध्ये वाढ करण्यास राज्य शासनाने एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून मान्यताही दिली आहे. तर त्यामुळे बागायती पिकांच्या नुकसानीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये ही दिले जातील. तर बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये हे देण्यात येणार आहेत. तर बहुवार्षिक पिकांसाठी यापूर्वी हेक्टरी बावीस हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई दिली जात होती. तर त्यात वाढ झाल्याने बाधित शेत हेक्टरी छत्तीस हजार रुपये मदत ही शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर तर शेतकऱ्यांना हे अनुदान शेतकऱ्यांना एका हंगामातील पिकांसाठी एका वेळेस भरपाई ही मिळणार आहे. तर त्यामुळे गत रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी हरभरा, गहू व इतर पिकांच्या नुकसान भरपाई म्हणून अनुदान हे घेतले असेल तर अनुदान मंजूर झाले असेल तर अशा शेतकऱ्यांना फेब्रुवारी ते मार्च महिन्यात झालेल्या नुकसानीचे अनुदान अनुदान मिळणार नसल्याने जिल्हा प्रशासनाकडून हे सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, नुकसान भरपाई ही मिळणार आहे ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये नुकसानग्रस्त क्षेत्र हे तेहतीस हजार आठशे चव्वेचाळीस हेक्टर, बाधित शेतकरी एकूण सत्तावन्न हजार दोनशे चाळीस, तर त्यांना निधी हा अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेरा कोटी इतका दिला जाणार आहे. तर मार्च ते एप्रिल या महिन्यामध्ये नऊ हजार एकोणपन्नास हेक्टरवर नुकसान हे झाले आहे. तर त्यामध्ये सोळा हजार पाचशे पंचवीस शेतकऱ्यांचे हे नुकसान झाले आहे. तर यामध्ये निधी हा पंचवीस पॉईंट एकावन्न कोटी इतका दिला जाणार आहे. तर मित्रांनो, ही नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात लवकरात लवकर येणार आहे. तर हेक्टरी तेरा हजार सहाशे जिरायतीसाठी व बागायतीसाठी छत्तीस हजार असे शेतकऱ्यांच्या खात्यांवरती अनुदान हे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.